आजच्या जलद गतीच्या बातम्या बघूया काही मिनिटाच्या अंतरात. महाराष्ट्र नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस होता. राज्यातील अनेक नगरपालिका आणि नगरपंचायतीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची आज शेवटची तारीख सायंकाळी 5पर्यंत होती. अर्ज भरण्यासाठी शेवटच्या क्षणी मोठ्या प्रमाणात लगबग दिसली. अनेक ठिकाणी प्रमुख पक्षांच्या उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल केले. महायुतीमध्ये गुप्त बैठका आणि जागा वाटपातून अंतर्गत वाद. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी महायुती, भाजप, शिंदे गट, राष्ट्रवादी, अजित पवार गटमध्ये जागा वाटपावरून अंतर्गत नाराजी असल्याचे वृत्त आहे. अनेक ठिकाणी प्रमुख नेत्यांनी गुप्त बैठका घेऊन बंडखोरी टाळण्याचा प्रयत्न केला. काही विद्यमान नगरसेवकांना उमेदवारी नाकारल्याने त्यांनी तीव्र असंतोष व्यक्त केल्याचं समजतं. मुक्ताईनगरमधून एकनाथ खडसे यांची माघार, राशप स्वबळावर लढणार नाही. भाजपाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी आपला बालेकिल्ला असलेल्या मुक्ताईनगरमधील महानगरपालिकेत निवडणुकीतून माघार घेतल्याची माहिती आहे. त्यांच्या राष्ट्रीय समाज पक्ष राशपही निवडणूक लढवणार नसल्याचं जाहीर केलं आहे. ही राजकीय घडामोडींना चर्चेचा विषयही सुद्धा ठरली आहे. दिल्ली स्फोटाच्या पार्श्वभूमीवर अकोल्यात एका व्यक्तीला ताब्यात. दिल्लीतील झालेल्या कथित दहशतवाद स्फोटाच्या संबंधातील प्रकरणात तपास यंत्रणांनी अकोल्यातील एक संशयित व्यक्तीला ताब्यात घेतले आहे. या स्फोटाची जबाबदारी TRF the resistance front या संघटनेने स्वीकारल्याचं वृत्त आहे. तपास यंत्रणा या व्यक्तीच्या मोबाईल डेटाची कसून चौकशी करत असल्याचं समजून येतं. ठाकरे गट आणि शिंदे गट या ठिकाणी एकत्र येणार. राज्याच्या राजकारणात मोठी बातमी समोर आली आहे. विशिष्ट स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात अद्यापही ठाकरे गट आणि शिंदे गट, UBT आणि ठाकरे गट असे दोन्ही गट जे आहे एकत्र येऊन निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हा निर्णय राज्याच्या सध्याच्या राजकीय समीकरणासाठी महत्त्वाचा ठरू शकतो, असे मत जाणकारांचे आहे. अंजली दमानिया यांचा 500 कोटींच्या घोटाळ्यांचा गंभीर आरोप. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी राज्यात आणखीन एक 500 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप केला आहे. या आरोपांवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट नेत्या सुप्रिया सुळे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे, ज्यामुळे राज्याच्या राजकारणात खळबळ माजल्याचं समजतं. मुंबईत आशियाई बियाणे संमेलन 2025चे उद्घाटन. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या हस्ते आज मुंबईतील जिओ वर्ल्ड सेंटर येथे आशियाई बियाणे संमेलन 2025चे उद्घाटन झाले. बियाणे उत्पादन क्षेत्रात संशोधन आणि विकासाला R&D प्राधान्य द्यावे, असे आवाहन त्यांनी खासगी कंपन्याला केले. तसेच बियाणे आणि कीटकनाशके यांच्यासाठी नवीन कायदा आणण्यासाठी सरकार विचार करत असल्याचंही त्यांनी माहिती दिल्याचं स्पष्ट होतं.
उत्तर भारतात थंडीची लाट, महाराष्ट्रात कोरडे हवामान. देशातील अनेक राज्यामध्ये विशेषतः दिल्ली, NCR आणि उत्तर प्रदेशात आजपासून म्हणजेच थंडीचा कडाडा वाढणार असून काही ठिकाणी शीतलहर म्हणजेच कोल्ड वेव्हचा अनुभव येईल. मुंबईसह महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी हवामान कोरडे राहील. मुंबईचे कमाल तापमान 31 डिग्री सेल्सिअस आणि किमान तापमान 24 डिग्री सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. पर्वतीय भागांमध्ये बर्फवृष्टीचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राजस्थान रॉयल्सला IPL लिलावापूर्वी नवीन हेड कोच मिळाला. IPLच्या आगामी लिलावापूर्वी राजस्थान रॉयल्स संघाने आपला नवीन मुख्य प्रशिक्षकाची म्हणजेच हेड कोचची घोषणा केली आहे. तसेच संघातील इतर महत्त्वाच्या भूमिकेतही बदल करण्यात आले असून विक्रम राठोड यांना प्रमोशन मिळाल्याचं वृत्त आहे. आजच्या तारखेला आंतरराष्ट्रीय स्तरावर या बातम्याला महत्त्व येतं. क्रिकेटच्या संदर्भातील ही बातमी अगदी महत्त्वाची आणि क्रिकेट रसिकांना जे आहे IPL प्रेमींना आवडणारी ठरू शकते. सोने चांदीचे आजचे ताजे भाव बघूया. सोन्याच्या दरात मोठी घसरण झाल्याचंही पाहायला भेटतं. चांदीही स्वस्त झाली आहे. आज दिनांक 17 नोव्हेंबर 2025 भारतीय बाजारात सोने आणि चांदीच्या दरात मोठी घसरण नोंदवली गेली आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराच्या दबावामुळे ही घट झाली आहे. सोन्याचा दर 24 कॅरेट 10 ग्राम अंदाजे 1,24,794 म्हणजेच मागील दिवसापेक्षा 760 रुपयांनी कमी झाल्याचं समजतं. चांदीचा दर 1 किलो 1,59,367 रुपये मागील दिवसांपेक्षा 363ने कमी झाल्याचं दर्शवतं. 1 ग्राम चांदी 160 रुपयाला जवळपास भेटते, तर 10 ग्राम चांदी आपल्याला 1600 रुपयाच्या घरात पडल्याचंही समजतं. पुणे बेंगळूर महामार्गावर 3 जणांचा भीषण अपघात, 3 जणांचा जागेवरच मृत्यू. पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावर NH 48 Satara जिल्ह्यातील जवळजवळ सायंकाळी एक भीषण अपघात झाला. भरधाव वेगाने जाणाऱ्या दोन वाहनांमध्ये समोरासमोर धडक झाल्याने हा अपघात घडला. या दुर्घटनेत 30 जणांचा जागेवरच मृत्यू झाला, तर 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने जवळच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. मिशन शक्ती अंतर्गत अंतराळ चाचणी यशस्वी, इस्रोचे मोठे यश. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोने आज सकाळी मिशन शक्ती कार्यक्रमाअंतर्गत महत्त्वपूर्ण चाचणीचे मोठे यश मिळवले आहे. पृथ्वीच्या खोलच्या कक्षेत म्हणजेच लोअर अर्थ ऑर्बिट LEO असलेल्या एका जुन्या उपग्रहाला जमिनीवरून डागलेल्या क्षेपणास्त्राने अचूकपणे नष्ट केले. भारताच्या अंतराळ क्षेत्रात दृष्टीने हे मोठे पाऊल मानले जाते. मेक इन इंडिया अंतर्गत स्वदेशी तंत्रज्ञानाची ही चाचणी घेण्यात आली, तीही यशस्वीरित्या.
बिहारच्या निकालानंतर मात्र राष्ट्रीय जनता दल पक्ष आता पीछे हटला आहे, तर मात्र जेडीयूचा यांचा जे आहे राष्ट्रीय लोकशाही आघाडी NDA अभूतपूर्व विजय मिळवला आहे. 200पेक्षा जास्त जागांवर विजय मिळवल्यानंतर मात्र नितीश कुमार पुन्हा मुख्यमंत्री होतील असा कार्यकर्त्यांचा विश्वास आहे. या विजयानंतर जनता दल युनायटेडचे प्रमुख नितीश कुमार हे सलग चौथ्यांदा किंवा अधिक वेळेसाठी बिहारचे मुख्यमंत्री बनणार हे निश्चित झालेले आहे. मात्र RJD आणि काँग्रेसला कमी जागा मिळाल्याने आता त्यांची पीछेहाट पाहायला भेटत आहे. तेजस्वी यादव यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय जनता दलाच्या RJDचा समावेश असलेले महागठबंधनला मोठा पराभव स्वीकारला. मित्रांनो, ह्या होत्या मुंबई, महाराष्ट्र आणि देशातील काही प्रमुख घडामोडी, ज्या आपण जलद गतीने पाहण्याचा प्रयत्न केला. तुम्ही जर नवीन असाल, आणखीनही व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा. रोज ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा.
आपल्या चॅनलला
भेटूया नवीन बातम्यांमध्ये.